नमस्कार. मी महाराष्ट्राचे लाडके व लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे अत्यंत मनापासनं आभार प्रकट करतो, त्यांचे अभिनंदन करतो की मराठा समाजाच्या आंदोलनातून त्यांनी जो तोडगा काढलेला आहे, आधीही मराठा समाजाला न्याय त्यांनीच दिला, आरक्षण त्यांनीच दिलं आणि आता सुद्धा या आंदोलनातून तोडगा काढून मराठा समाजाला पुन्हा एकदा न्याय मिळवून देण्याचं काम आपल्या देवेंद्रजींनी, माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. हैदराबाद गॅझेट लागू करणं, अशा अनेक प्रकारचे निर्णय करून, प्रसंगी वैयक्तिक टीका सहन करूनही त्या- त्यातूनही त्यांनी संयम राखून, दूरदृष्टी ठेवून, परिपक्वता दाखवून, न्यायाची भूमिका ही घेऊन या ठिकाणी त्यांनी जे कार्य केलेलं आहे त्या कार्याला आम्ही सलाम करतो आणि तमाम मराठा समाजाच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या वतीनं त्यांचे अभिनंदन करतो व त्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद देवाभाऊ.